कार्बन क्रेडिट योजनेअंतर्गत कोल्हापूर जिल्हा सहकारी दूध उत्पादक संघ कोल्हापूर आणि एन डी डी बी मृदा तसेच सिस्टिमा बायो यांच्या आर्थिक आणि तांत्रिक सहकार्यातून गोबर से समृद्धी या कार्यक्रमाअंतर्गत गोकुळच्या दूध उत्पादकांना अनुदानावर बायोगॅस देण्यात आले आहेत. शिंदेवाडी, तालुका कागल येथील सौ कुसुम श्रीकांत शिंदे या लाभार्थी कुटुंबाने बायोगॅसच्या वाहत्या स्लरीचा थेट खत म्हणून वापर करत त्यावर नेपियर गवत आणि शाळू पिकाची उत्तम लागवड केली आहे. या बायोगॅसच्या स्लरीयुक्त सेंद्रिय खताचा त्यांना उत्पादनामध्ये चांगला फायदा होत आहे. पाहुयात त्यांचे हे बायोगॅस वापराबाबतचे अनुभव कथन.
माझं नाव श्रीकांत ईश्वरा शिंदे. मी रिटायर ग्रामविकास अधिकारी, शिंदेवाडी माझं गाव, तालुका कागल. मग गोकुळमार्फत दोन झालं दोन वर्षापूर्वी बायोगॅस बांधला. त्याच्यामुळं माझी दो दोन मोठी म जनावरं आणि एक लहान आहे, त्याच्यावर हे चाललं आहे. गोकुळमार्फत केलेला हे प्लॅन चांगला आहे.
हां.
पण ह्याच्यावर आम्ही सरी मार्फत हत्ती गवत मग शाळू पाठीमागं केला आहे, त्याला पाण्याची सोय, झाडासनी सोय होती, चांगला आहे आणि चांगला चालला आहे.
झाडासने झाडासने
एक सिलेंडरसुद्धा आम्ही वापरलेलं नाही आता दोन वर्षात. फक्त हे ह्याचं जनावरच्या ह्याच्यावर हे चालू आहे. सरी आम्ही काय करतो, त्या खड्डा साठते, खड्ड्या साठल्यानंतर आमचं पाटाचं पाणी, तलावाचं पाणी येतं आहे.
हो. त्यात पाटात
त्या तलावाच्या पाण्यानं म खड्ड्यात पाणी मी मोटरीनं सोडतो आहे आणि ते पातळ केल्यानंतर पाटाला सोडतो. अतिशय उत्तम वाटतं आहे. खत लागवड घालायची गरज नाही, सरीपासनं चांगलं हे होतं आहे. प्लॅन काढल्या का नाही बायोगॅसचं, चांगलं चालतं आहे, बचत आपली होती.
चांगले.
अशाच माहितीसाठी Gokul Milk Official या आपल्या गोकुळ संघाच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि पुढे येणाऱ्या व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन दाबा. म्हणजेच नवनवीन माहितीचे व्हिडिओज लगेच आपल्यापर्यंत पोहोचतील. धन्यवाद.